मुंबई गोवा महामार्गाचा विलंब का होत आहे? नवीन मुंबई गोवा महामार्ग कधी सेवेत येणार? हा महामार्ग किती लांबीचा आहे आणि कसा असेल? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मुंबई गोवा महामार्ग गेल्या कित्येक वर्षांपासून रखडला आहे. मुंबईहून गोवा गाठण्यासाठी साधारण 12 ते 13 तासांचा प्रवास करावा लागतो. मात्र नागरिकांचा हा त्रास वाचवण्यासाठी प्रशासनाकडून नवीन मुंबई गोवा महामार्ग सेवेत आणण्याची तयारी सुरू आहे. नवीन मुंबई गोवा महामार्ग मार्च 2026 पर्यंत सेवेत येण्याची शक्यता आहे. 466 किमीचा या महामार्गामुळे पनवेल सिंधुदुर्गमध्ये थेट कनेक्टिव्हिटी निर्माण होणार आहे. तसंच प्रवाशांचा वेळ देखील वाचणार आहे. एकदा का हा महामार्ग पूर्ण झाल्यास मुंबई गोवा प्रवासाचे अंतर 6 तासांवर येणार आहे. प्रवाशांनाही वाहतूक कोंडीत अडकून पडावे लागणार नाही. त्याचबरोबर हा नवीन महामार्ग 4 लेनचा असणार आहे. महत्वाकांक्षी कोकण एक्सप्रेस प्रकल्प 10 टप्प्यात विभागला गेला आहे. त्यातील सिंधुदुर्ग येथील 2 टप्पे 99% पूर्ण झाले आहेत, तर रत्नागिरी येथील 5 टप्प्यांचे काम 92 आणि 98% पूर्ण झाले आहे. रायगड जिल्ह्यातील काही काम 92 व 82% पूर्ण झाले आहे. येत्या काळात हे काम लवकरच पूर्ण करण्यात येईल, असं अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. या महामार्गाची एक खास बाब म्हणजे टोल वसुली पद्धत स्वयंचलित नंबर प्लेट ओळख तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. या प्रणालीमुळे वाहनांना थांबण्याची गरज पडणार नाही. टोल आपोआप कपात होणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी होत नाही आणि वेळ आणि इंधनाची देखील बचत होते. या महामार्गामुळे महाराष्ट्राच्या आर्थिक, सामाजिक आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे. नवीन महामार्ग रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातून जाणार असून या जिल्ह्यातील अनेक छोटी गावं, शहरांना थेट कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. त्यामुळे या गावांचा देखील विकास होणार आहे. या गावात हॉस्पिटल, बिझनेस आणि वाहतुकीचे स्रोत निर्माण होतील, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. उद्योगांसाठी नव्या संधी विकसित होणार आहेत. कोकण एक्सप्रेसवे प्रकल्पाची मूळ मुदत डिसेंबर 2023 देण्यात आली होती. मात्र अनेक समस्यांमुळे या कामाला विलंब झाला. जमीन अधिग्रहण आणि पर्यावरणाची मंजुरी यामुळे या महामार्गाला अधिक वेळ लागला, असे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, ही होती कोकण एक्सप्रेसवेबद्दलची संपूर्ण माहिती. धन्यवाद.